नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. डोनाल्ड ट्रम्प यांना आता सत्ता ग्रहण करण्यासाठी अवघे 6 दिवस उरलेले आहेत. सातव्या दिवशी ते सत्ता ग्रहण करतील अशी चिन्ह आहेत. चिन्ह अजूनही म्हणते कारण मनामध्ये प्रश्न आहेत आणि सहजासहजी त्यांना सत्तेपर्यंत पोचू दिलं जाणार नाही अशी शंका ही शेवटपर्यंत मनात राहील. त्याच्यासाठी आमचं मन जबाबदार नाही, पण ज्यांनी जी कृत्य केलेली आहेत ते त्याच्यासाठी जबाबदार आहेत आणि जे कोणी जबाबदार आहेत त्यांच्याबद्दलचाच खरा म्हणजे हा व्हिडिओ आहे. त्याचं एक्सटेन्शन आहे थोडं असं पण म्हणू की ज्या फोर्सेसनी इस्रायल आणि गाझा हे जे युद्ध गेली वर्षभर गाजतं आहे त्याच्या संदर्भात या गटांनी काय भूमिका बजावली आणि ट्रम्प सत्तेवरती आले तर या सगळ्याचं उत्तर आपल्याला काय मिळणार आहे. आपण जाणतो आहोत की प्रत्येक वेळेला म्हटलं जातं की इस्रायलसाठी बायपार्टिझन सपोर्ट मिळतो अमेरिकेमध्ये, म्हणजे सरकार कोणाचंही असो, रिपब्लिकन असो किंवा डेमोक्रॅट असो, इस्रायलसाठी जो पाठिंबा आहे तो अमेरिकन सरकारचा अगदी निर्विवाद असतो. म्हणजे त्याच्यामध्ये काही ते कुठे कसर ठेवतात असं दिसत नाही. म्हणून हेही सुद्धा थोडंसं एक अर्धसत्य आहे, कारण दोन गोष्टी आहेत. एकतर संपूर्ण मध्य आशियामध्ये इस्रायलचं अमेरिकेसाठी जे स्थान आहे ते अतिशय वेगळं आहे. मध्य पूर्वेवरती जणू काही नजर ठेवणारा एखादा पोलीस असावा तशा दृष्टिकोनातून अमेरिका इस्रायलकडे बघते. म्हणजे त्यांना प्रत्येक देशामध्ये अगदी खूप मोठे स्वतःचे तळ ठेवावे लागत नाही. एक इस्रायलला सुसज्ज ठेवला नेहमी आणि त्याच्या बाजूने उभं राहिलं की पुढच्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या त्यांना इस्रायलच्या करवी करून आणता येतात. अशा पद्धतीचं एक राजकारण. पण त्याच वेळेला त्यांनी इस्रायलला शिरजोर सुद्धा होऊ दिलेला नाहीये. म्हणजे त्यांना इस्रायलला अनेक वेळेला त्यांनी मान्य करून घेतलं त्यांच्याकडून टू नेशन फॉर्म्युला, म्हणजे पॅलेस्टाईन हे राष्ट्र जे आहे ते जगाच्या पाठीवर अस्तित्वात राहील याच्यासाठी इस्रायलनी आतापर्यंत कितीतरी करारांमधून आपली सहमती दाखवलेली आहे आणि ही सहमती जी आहे ती अर्थात अमेरिकन दबावाखाली आली आहे. मनातून इस्रायलला अजिबात असं वाटत नाही की पॅलेस्टाईन नावाचं एक वेगळं राष्ट्र असावं किंवा जी भूमी आपल्याला मिळाली स्वातंत्र्य मिळताना ती भूमी आपण दुसऱ्या कोणाला द्यावी हे काही त्यांच्या स्वभावामध्ये बसलेलं नाहीये. 7 ऑक्टोबर 2023 रोजी ज्या वेळेला हमासनी इस्रायलवरती हल्ला केला आणि अत्यंत निर्घृणपणे त्याच्या निरपराध नागरिकांची हत्या केली, त्यांचा छळ केला, याच्यानंतर इस्रायलनी जी कारवाई केली ती अतिशय भरीव कामगिरी होती आणि परिस्थिती कशी होती बघा, म्हणजे जे अमेरिकन प्रशासनामध्येच आपण जे म्हणतो की ज्याला डीप स्टेट म्हणतात, त्याच्यातच दोन गट कसे पडलेले होते त्याचं उत्तम उदाहरण हे गाझा युद्ध आहे असं मला वाटतं. आणि अनेक जण विचारतात, तुम्ही डीप स्टेट म्हणता म्हणजे काय? तर डीप स्टेट जे असतं ते राज्य जे असतं, पंतप्रधान हा तुमच्या समोरचा एक महत्वाचा राज्यकर्ता म्हणून समोर येत असतो, परंतु त्याचे निर्णय घेण्याची त्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया ही त्याच्या प्रशासनावर अवलंबून असली पाहिजे. परंतु या ठिकाणी ती केवळ प्रशासनावर अवलंबून न राहता तिच्यावरती प्रभाव टाकणाऱ्या अन्य संस्था असतात आणि या संस्था जेव्हा मूळ प्रशासनाला सुद्धा डावलून आपल्याला हवे ते निर्णय राज्यकर्त्याकडून करून घेतात तेव्हा ते डीप स्टेट ज्याला म्हणतो आपण ते किती प्रबळ आहेत ते एका ठिकाणी दिसतं. म्हणजे उदाहरणार्थ आता अमेरिकेत आपल्याला म्हणता येईल की त्यांचं पेंटॅगॉन असेल, म्हणजे त्यांचं संरक्षण खातं आणि त्यांचं लष्कर, मग CIA असेल जी त्यांची गुप्तचर संघटना आहे, FBI असेल जी त्यांच्या देशांतर्गत अशा पद्धतीचं काम करते, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे अमेरिकन लष्कराला सामग्री पुरवणारे जे महत्वाचे डिफेन्स सप्लायर्स आहेत, म्हणजे संरक्षण सामग्री पुरवठादार आहेत, ह्या सर्वांचं मिळून म्हणजे ज्याला मिलिटरी इन्कॉर्पोरेशन म्हणतो आपण, त्यांचं <clears throat> सर्व एकत्रित येऊन हे डीप स्टेट तयार होतं आणि त्यांना जे सोयीचं असेल ते ते मांडत जातात आणि सरकारकडून त्याच्यासाठी सहमती मिळवत असतात. अशा पद्धतीने हे जे डीप स्टेट काम करतात ते करत असताना आणि प्रशासनामध्ये अनेक वेळेला संघर्ष येण्याची परिस्थिती येऊ शकते, दोघांचे मतभेद असू शकतात आणि सरते शेवटी कोण जिंकतो ह्याच्यावरती ते सरकार जे आहे ते कुठे झुकलेलं आहे, आपल्या प्रशासनाकडे का डीप स्टेटकडे, ह्याचा निर्णय होतो. इस्रायलच्या बाबतीत तुमच्या लक्षात येईल की डीप स्टेट जे आहे ते संपूर्णपणे इस्रायलच्या मागे उभे होतं, म्हणजे जे काही मदत इस्रायलला आवश्यक आहे ती सगळी द्यायला ते तयार होते. तंत्रज्ञानात्मक असेल, सामग्री असेल, पैसा असेल, तो सगळा इस्रायलला पुरवला जावा म्हणून ही लॉबी जी आहे ती अतिशय आग्रही होती असं दिसेल. मग मला सांगा तुम्ही की संपूर्ण अमेरिकाभर असेल किंवा युरोपभर असेल, जे जे अगदी विद्यापीठांमधून जी सगळी आंदोलनं चालली होती, रस्त्यावर उतरून आंदोलनं चालू होती, सेव्ह गाझा म्हणून लोक ओरडत होते, त्यांनाही आपण लेफ्ट लिबरल्सच म्हणतो. राज्य जर का लेफ्ट लिबरल्सचं आहे, प्रशासनामध्ये सुद्धा त्यांचीच मोठ्या प्रमाणावर भरती आहे, तर मग हे दोन निर्णय हे कसे एकत्र जात होते? म्हणजे डीप स्टेट एका बाजूला युद्ध घडवत होतं आणि प्रशासनातली ही लेफ्ट लिबरल लॉबी जी आहे ती ते थांबवायचा प्रयत्न करत होती, इस्रायलला रोखायचा प्रयत्न करत होती. आणि म्हणून तुम्हाला दिसेल की ज्या ज्या वेळेला परराष्ट्र मंत्री अँथनी ब्लिंकेन हे इस्रायलमध्ये जात होते तेव्हा इस्रायलनी हे शस्त्रास्त्र आम्ही तुम्हाला दिलंय, पण तुम्ही या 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 अटींवरतीच ते वापरू शकता, तुम्ही असं वापरता कामा नये, तुम्ही तसं वापरता कामा नये, तुम्ही हिजबुल्लाच्या विरोधामध्ये काय करा, तिथे कुठे तुम्हाला एअर स्ट्राईक करता येतील, ह्याचे जे सगळे नियम, जाचक अटी ह्या इस्रायलवर घातल्या जात होत्या त्या प्रशासनाकडून घातल्या जात होत्या. कारण प्रशासन जे आहे ते गाझा संपूर्णपणे नामशेष व्हावं या मताचं नव्हतं. पेंटागॉन असेल कदाचित, इस्रायलचा तसा आग्रह असेल कदाचित. आणि मग असं म्हटलं जातं की ही जी अगदी ज्याला तुम्ही ही शब्द सुद्धा ऐकले असतील की अतिशय हार्ड कोर ज्यू लॉबी ही नेतान्याहूंच्या मागे उभी होती. आणि नेतान्याहू असं म्हणतात की गेली 15-20 वर्ष ते या मताचे होते की एकदा ही सगळी साफसफाई करण्याची गरज आहे आणि आम्हाला बफर स्टेट असावं, तशी बफर लँड असली पाहिजे इस्रायलच्या आजूबाजूला, जेणेकरून अशा पद्धतीचे हल्ले आमच्यापर्यंत पोचणार नाहीत. तर ही सगळी त्यांची भूमिका जी आहे ती त्यांनी ती जी ज्यू लॉबी आहे ती ज्यू लॉबी, हे डीप स्टेट ह्यांच्या मदतीने ही सगळी कॅम्पेन जी आहे ती त्यांनी चालवली. बऱ्याच प्रमाणामध्ये त्यांना यश आलेलं दिसलं. पण तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का मित्रांनो, की इस्रायलला लक्षात घ्या, हिजबुल्लाशी युद्धबंदी करावी लागली. तुमच्या आणि माझ्या डोक्यामध्ये काय आहे की हिजबुल्लाचा संपूर्ण पराभव झालेला आहे, हिजबुल्ला नामशेष झालेला आहे आणि कदाचित 80% 90% आपण म्हणू त्यांचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते खरोखरच फिजिकली नष्ट सुद्धा झालेलं असेल, पण तरी सुद्धा युद्धबंदी करावी लागली इस्रायलला हिजबुल्लाशी. याचा अर्थच असा, हिजबुल्ला शिल्लक आहे आणि त्यांच्याकडे लढण्याची अजूनही ताकद आहे, ते प्रतिकार करू शकतात याची खात्री होती. म्हणूनच इस्रायलनी हा युद्धबंदीचा करार त्यांच्यासोबत केला. आणि त्याच्या तुम्ही अटी बघितल्यात तर तुम्हाला त्या मिळून जातील गुगलवरती, त्यात तुम्हाला दिसेल की अशा पद्धतीने हिजबुल्लानी ह्या अटी ज्या घातल्या त्यातली एक अट मी तुम्हाला मुद्दाम वाचून दाखवते की हिजबुल्लानी त्यांची जी मिलिटरी इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते सगळं लिटनी नदी जी आहे त्याच्या पलीकडे घेऊन जावं आणि त्याच्यासाठी मग त्यांना 50 दिवसांचा अवधी दिला गेलेला होता, हे सगळं त्यांना पूर्ण करायचं होतं. तसंच इस्रायलच्या बाबतीत सुद्धा ही सगळी जी आहे ती कुठल्याही परिस्थितीमध्ये हिजबुल्लाला इस्रायलवरती हल्ला करता येऊ नये अशा दृष्टिकोनातून हा निर्णय घेतला गेलेला होता. आणि मग त्याच्यामध्ये नागरिकांना त्यांची जीवितहानी किंवा वित्तहानी होऊ नये म्हणून काय दक्षता घ्यायची अशा पद्धतीचे. परंतु हा युद्धबंदी झाल्यानंतर सुद्धा आपण बघतो की इस्रायलनी हल्ले चालूच ठेवलेले आहेत आणि त्याच्याबाबत वारंवार हिजबुल्ला असेल किंवा इतर हे आक्षेप घेतात. हे सगळं जे ॲग्रीमेंट झालं त्याच्यावरती एक आंतरराष्ट्रीय देखरेख मंडळ सुद्धा, निरीक्षक मंडळ सुद्धा त्यांनी नेमलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्थातच सर्व प्रकारचे प्रतिनिधी आहेत, परंतु त्या सगळ्याला धाब्यावर बसून इस्रायलनी आपल्याला जे करायचं ते काम चालूच ठेवलेलं होतं. त्याच्यानंतरची पायरी आली ती सिरियामध्ये घुसण्याची आणि सिरियामधून सुद्धा बशर अल असद यांची सत्ता त्यांना सत्तेवरून खाली खेचायचं, हा सुद्धा अजेंडा जो आहे तो एक वेळ इस्रायलचा नसेल, तो त्या डीप स्टेटला हवा म्हणून कदाचित केला गेला असेल, पण इथे आपल्याला त्यांनी सहकार्य दिलं म्हटल्यानंतर इस्रायलनी त्यांना तिथे सुद्धा सहकार्य दिलं. आणि त्याला कारण सुद्धा आहे, बशर अल असद यांची राजवट जोवर होती तोवर ती भूमी वापरली जात होती इस्रायल विरोधाच्या आक्रमणासाठी आणि खास करून इराणची जी हत्यारं आहेत ती सिरियाच्या भूमीवरून लेबॅनॉनपर्यंत पोचत होती आणि त्याचा जो सगळा लॉजिस्टिक्सचा सपोर्ट आहे तो सगळा सिरियन भूमीवरून होत होता. हे इस्रायलचं दुखणं तर होतच आणि म्हणून त्यांच्यामध्ये हा करार झालेला आपल्याला दिसतो. हे लक्षात घ्या तुम्ही की ट्रम्प ज्या ज्या वेळेला म्हणतात, म्हणजे त्यांनी निवडणूक मोहिमेच्या दरम्यान अनेक वेळा हे बोलून दाखवलं, अनेक वेळेला हे बोलून दाखवलं की ते युद्ध आत्ताच्या आत्ता थांबायला पाहिजे, ते एक दिवस सुद्धा पुढे चालू असता कामा नये. इतका स्पष्ट भूमिका ट्रम्प घेत होते. त्यांनी हमासला दोष दिला, तुम्ही अशा पद्धतीने हल्ला करायची गरज नव्हती. त्यांनी इस्रायललाही दोष दिला की हे युद्ध वाढवण्याची गरज नाही, कारण ते ताबडतोबीने आताच्या आत्ता थांबलं पाहिजे. अशी भूमिका घेणारे ट्रम्प जे आहेत त्यांनी असं म्हणतात की नेत्यानाहूंना बोलवलं तर खरं अमेरिकेमध्ये, पण नेतान्याहू गेले नाहीत, त्यांनी आमंत्रण नाकारलेलं दिसतं. याचा अर्थच असा की ट्रम्प आणि नेतान्याहू ह्यांच्यामध्ये आपल्याला जे वाटत होतं की अगदी दिलजमाई होईल आणि मध्यपूर्वेमध्ये कसं अमेरिकेचं धोरण राबवलं जाईल, ही जी अपेक्षा होती ती अपेक्षा तशीच्या तशी वास्तवात उतरेल असं दिसत नाहीये. ह्याचं कारण असं की आतापर्यंत मी तुम्हाला म्हटलं की डीप स्टेट आणि त्याच्यामधली ती ज्यू लॉबी ह्यांना हाताशी धरून नेतान्याहूंनी गेलं वर्ष सव्वा वर्ष ही सगळी मोहीम चालवली.
पण आता ट्रम्प हे त्याच डीप स्टेटच्या विरुद्ध उभे राहत आहेत. काही ठिकाणी ते त्यांची मदत सुद्धा घेत आहेत. असंही नाही की युद्ध म्हणजे अगदी डायरेक्ट तलवारी घेऊन युद्ध नाहीये, एकमेकांमध्ये डावपेच चालू असतात. ह्याला तुम्ही इथे अडवा, त्याला तुम्ही तिथे अडवा, हे असं करून आपापलं धोरण रेटण्याचा प्रकार असतो. ती ज्यू लॉबी मी तुम्हाला सांगितलं ते हे सगळं ट्रम्पना नको आहे आणि ते सुद्धा निष्प्रभ कसं करता येईल, निस्तेज कसं करता येईल ह्याचा विचार करून पुढे जाणार आहेत. तेव्हा हा कुठेतरी सेन्स जो आहे तो नेतान्याहूंना आल्यामुळे नेतान्याहू हे त्या शपथविधीसाठी जायला तयारही झाले नसते. आणि आज तुम्ही बघाल तर त्यांना रीतसर त्याचं आमंत्रणही आलेलं नाहीये. आमंत्रणाच्या वरून एक मोठा घोळ चालू आहे आणि त्याच्याबाबत स्पष्ट केलं पाहिजे की साधारण 7 एक देशांना त्यांनी आमंत्रण द्यायचं ठरवलं. त्याच्यामध्ये एक होता तो चीनचे शी जिनपिंग, ज्यांनी कळवलं की मी येणार नाहीये म्हणून. त्याच्यानंतर अर्जेंटिना, जिथे ट्रम्प यांचं जे मोठं म्हणणं आहे की सगळा प्रशासकीय खर्च जो आहे तो कसा कमी करता येईल आणि हे जे तत्व जे आहे किंवा हे उद्दिष्ट हे अर्जेंटिनानी आपल्या देशामध्ये कसं पूर्ण करून घेतलं, त्यामुळे ते एक प्रकारे हिरो आहेत जावेर मिलाई आणि ते इथे येणार आहेत. अल साल्वाडोर, अल साल्वाडोरचं वैशिष्ट्य असं की त्यांच्या निवडणुकीमध्ये सोरोस यांनी कशी गडबड केलेली होती ते आपण बघितलं. इटलीच्या जॉर्जिया मेलोनी येणार आहेत, त्या अर्थातच एक मैत्रीपूर्ण लीडरशिप म्हणून येत आहेत. फ्रान्सला आमंत्रण दिलं गेलेलं आहे. तेव्हा ही रीतसर आमंत्रण दिली गेलेली आहेत, ही राष्ट्रप्रमुखांसाठी राखीव होती. उरलेल्या सर्व देशांना आमंत्रण असतं, परंतु त्या देशांनी ठरवायचं असतं की आपला प्रतिनिधी म्हणून तिथे कोणाला पाठवावं. भारताने असा प्रतिनिधी म्हणून आपले परराष्ट्र मंत्री एस जयशंकर जातील असं आता जाहीर केलेलं आहे. तेव्हा सगळा खोडसाळ प्रसार जो आहे, प्रचार जो आहे तो तुम्ही बाजूला ठेवा आणि या सगळ्या गोष्टीकडे बघा. मध्यपूर्वेसाठी शपथविधी आणि तिथे जाणं, नेतान्याहूंनी वॉशिंग्टन डीसीला जायचं टाळणं, ह्या सगळ्यांमधून मोठे संकेत मिळत आहेत की मध्यपूर्वेमध्ये नेतान्याहूंना जसं पाहिजे तसं डॉटेड लाईन वरती सही करणारा राष्ट्राध्यक्ष आता अमेरिकेत असणार नाही. ह्याच्या अगोदर बायडेन यांना नेतान्याहूंवरती जो काबू आणायचा होता तो वेगळ्या कारणाने होता आणि त्यांची सगळी ती जी प्रो इस्लामिक रॅडिकलिझमची जी लॉबी होती ती कार्यरत होती आणि त्याच्या मागून जे चाललं तेवढंच, त्याच्या पलीकडे त्यांना काही त्याच्यामध्ये रस नव्हता. म्हणजे इस्रायलला थांबवणं हा काही हेतू अजिबात बायडेनच्या मनामध्ये नव्हता. ते जे डीप स्टेट सांगत होतं त्याप्रमाणे ते काम करत होते.
त्यामुळे अशा पद्धतीने जी त्यांना जी सवय झालेली आहे नेतान्याहूंना, त्या पद्धतीने ट्रम्प वागणार नाहीयेत, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग आता मध्यपूर्वेमध्ये ट्रम्प काय भूमिका घेतील हे महत्वाची गोष्ट ठरणार आहे. आणि त्याच्यामध्ये एक म्हणजे इराणचा अणु कार्यक्रम, त्याचं काय होणार, कारण इस्रायलला त्याच्यामध्ये अत्यंत रस आहे. इराणचा अणु कार्यक्रम जर का डिसमॅन्टल करता आला तर तो अमेरिकेलाही हवाय, इस्रायललाही हवाय, इतर अनेक देशांना हवाय, ज्याच्यामध्ये सौदी आणि कतार सुद्धा असू शकतो, UAE असू शकतो. बाकी तर भारत असेल किंवा अन्य देशांना सुद्धा हीच परिस्थिती कदाचित मनातून हवी असेल. आज कोणी त्याच्यासाठी पुढाकार घेताना तुम्हाला दिसत नसेल. दुसरी गोष्ट अशी की ट्रम्प यांच्या पहिल्या कारकिर्दीमध्ये त्यांचे जावई जॅरेड कुशनर यांनी अब्राहम अकॉर्ड्सची जी कल्पना आणली आणि त्याच्यावरती 5 ते 6 देशांनी सह्या त्यावेळी केलेल्या होत्या, ती कल्पना कदाचित ट्रम्प पुन्हा एकदा पुढे आणू शकतात किंवा त्याच्यामध्ये काही सुधारणा करू शकतात, कारण त्यांना माहिती आहे की मध्यपूर्वेचं जे एकंदरीतच भौगोलिक स्थान आहे ते अतिशय महत्वाचं आहे. मध्यपूर्व ज्याच्या बाजूला झुकेल त्याच्या बाजूला जगाचं भवितव्य झुकणार आहे. हा प्रदेश जो आहे तो ना रशियाच्या ना चीनच्या आधिपत्याखाली, अंमलाखाली किंवा प्रभावाखाली यावा, कारण त्याच्यामुळे अमेरिकेचं जे महत्व आहे ते तिथलं कमी होऊ शकतं. आणि ते ज्याला मेक अमेरिका ग्रेट अगेन मागा म्हणणाऱ्या ट्रम्पना ते फारसं परवडेल असं दिसत नाहीये. आतापर्यंत अमेरिकेने जी स्ट्रॅटेजी तिथे राबवली की हा आम्ही तुम्हाला सगळं देतो, तुमच्या संरक्षणाची जबाबदारी आमची, तुम्ही तेलाच्या उत्पादनावरती मोठे व्हा, पैसे कमवा, ऐश करा, जे काय असेल ते, बाकी सगळं अमेरिका बघून घेईल. ह्या मनस्थितीमध्ये आता संयुक्त अरब अमिरातही नाही, सौदी नाही, कदाचित कतार सुद्धा नाहीये. त्यांच्यासोबत इजिप्त येऊ शकतो आणि इतर कोण कोण देश येतात, जॉर्डन येऊ शकतो कदाचित. त्यामुळे अमेरिकेचं जे पूर्वीचं धोरण होतं मध्यपूर्वेचं ते त्यांनाही रेटता येणार नाहीये आणि ह्यांच्या ज्या अपेक्षा होत्या त्याही पुढे जाणार नाहीयेत. आणि म्हणूनच मध्यपूर्वेचा एकंदरीतच बुद्धिबळाचा पट आहे तो अत्यंत आकर्षक होणार आहे. आणि फायरवर्क्स आपल्याला सगळ्यांना, मला तर वाटतं की पुढचं एक वर्ष काय, पुढची 4 वर्ष ही अशीच जातील की एक न एक दिवस आपल्याला वेगवेगळे व्हिडिओ ट्रम्प काय म्हणतात, त्यांचं सरकार काय म्हणतं आणि त्याच्यावर प्रतिक्रिया काय येतात, त्याच्यावरती कारवाई काय केली जाते ह्याच्यातच जाणार आहे. कारण हा सगळा काळ जो आहे तो स्वस्थतेचा नसेल. जो प्रश्न मध्यपूर्वेसाठी आहे तसाच प्रश्न भारतासाठी आणि भारताच्या भवितव्यासाठी आहे, ज्याच्यावर आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये चर्चा करू. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा.
चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्यात. नमस्कार.